मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, पंढरपूर सोडल्यावर मात्र श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बरोबर असलेल्या पुष्कळशा मंडळींना हळूहळू घरी पाठवून देण्यास आरंभ केला. दोनशे मंडळींपैकी फक्त पन्नास साठ माणसं राहू दिली आणि मग आपण स्वतः सप्टेंबर महिन्याच्या उत्तरार्धात गोंदवल्याला परत आले. चार आठ दिवस गेले असतील किंवा नसतील, इतक्यात कुरवलीचे दामोदर बुवा गोंदवल्याला आले. बुवांनी कुरवलीला मोठं राम मंदिर बांधलं होतं. श्री ब्रह्मचैतन्यांनी एकदा येऊन हे मंदिर पाहावं ही त्यांची आणि कुरवलीच्या लोकांची फार मनापासून इच्छा होती. म्हणून बुवा महाराजांना आमंत्रण करण्यास आले होते. अनायासे श्री शंकराचं देखील दर्शन घडेल, चला आपण जाऊन येऊ असं म्हणून श्री महाराज कुरवलीला गेले. तिथल्या लोकांनी गावाच्या वेशीपासून मंदिरापर्यंत सडा टाकून रांगोळ्या काढल्या होत्या.
श्री महाराजांची मिरवणूक निघाली. त्यात भजन चालू असून गुलाल आणि बुक्का उधळला जात होता. ठिकठिकाणी सुवासिनी श्री महाराजांना आरती ओवाळीत होत्या. त्यांच्यावरून किती नारळ ओवाळून टाकले असतील याची तर गणतीच नाही. श्री महाराज कुरवलीला चार दिवस राहिले. पुष्कळ भजन, पुष्कळ अन्नदान झालं. त्यांनी दामोदर बुवांना शाबासकी दिली आणि अशीच उपासना चालवून नामाचा प्रसार करावा ही त्यांना आज्ञा केली. परत निघण्याच्या वेळी गोंदवल्याहून बरोबर आलेल्या बहुतेक मंडळींना श्री महाराजांनी आग्रह करकरून आपापल्या घरी पाठवून दिलं. फक्त चार पाच माणसं बरोबर घेऊन ते गोंदवल्याला परत आले. आल्यानंतर एक दोन दिवसांनी तिथं असलेल्या मंडळींची पाठवणी हळूहळू सुरू झाली. काशी यात्रेहून परत आल्यानंतर गेल्या चार पाच वर्षामध्ये गोंदवल्यात राहणाऱ्या मंडळींची संख्या खूपच वाढली होती. श्री महाराजांच्या बरोबर चार पाचशे माणसं नेहमी असायची. इतक्या लोकांना एकदम परत लावून देणं हे काही सोपं नव्हतं. म्हणून अगदी पंढरपूरला असल्या वेळेपासूनच त्यांनी मंडळींना घरी पाठवण्यास आरंभ केला होता. महिन्या दीड महिन्यात त्यांनी कोणाच्याही विशेष लक्षात येणार नाही अशा खुबीनं बहुतेक सर्व लोकांना गोंदवल्याहून बाहेर काढलं. कायम राहणारी आणि अगदी निकट सहवासात असणारी तेवढीच मंडळी तिथं उरली. अलीकडे वर्षभर श्री महाराज सारखं लोकांना सांगत की सांभाळा रे सांभाळा, यापुढे दिवस फार वाईट येणार आहेत. कली फार मातेल, महागाई फार वाढेल, स्वार्थ फार बोकाळेल आणि तिला जोर चढेल, भगवंताचा विसर पडेल आणि रोगराई खूप पसरेल. सामान्य लोकांना त्यांच्या बोलण्याचं फारसं महत्त्व वाटत नसे, परंतु जे लोक सुशिक्षित होते आणि जे वर्तमानपत्र वाचित असत त्यांना त्यांच्या बोलण्याबद्दल कुतूहल वाटायचं. गोंदवल्यास केसरी वर्तमानपत्र नियमाने येत असे. केसरी आला म्हणजे स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराज काही वेळा चष्मा लावून वाचित असत, पण बहुतेक वेळाला कोणाला तरी वाचायला सांगून म्हणत, बघ रे त्यात काही लढाईची बातमी आहे का, किंवा जगात कुठे लढाई सुरू झाली का बघ. अनेक वेळा त्यांचं हे बोलणं ऐकून भाऊसाहेब केतकर एकदा म्हणालेच, आपण लढाईविषयी नेहमी बोलत असता, लढाई खरोखरच सुरू होणार आहे का? यावर श्री महाराजांनी जे उत्तर दिलं ते फारच मार्मिक असल्यानं प्रत्येकानं विशेषतः सध्याच्या परिस्थितीत सुद्धा हे लक्षात ठेवणं खूप जरुरी आहे. श्री महाराज बोलले, भाऊसाहेब, पुढे येणारी पन्नास पंचावन्न वर्ष जगाला फार तापदायक आहेत. जगात लढाया नेहमीच होत आल्या आहेत. त्यात मनुष्यहानी आणि संपत्तीची हानीही पुष्कळ झाली. पण यानंतरच्या काळात ज्या लढाया होतील आणि त्यात माणसांची आणि संपत्तीची जी हानी होईल तिची कल्पना तुम्हा लोकांना देणं आज शक्यच नाही. कौरव पांडवांची अस्त्र भयानक होती असं आपण ऐकतो. त्या तोडीचे अस्त्र आता निघतील आणि जगाला जाळून टाकतील. सर्व माणसं अत्यंत स्वार्थी बनतील आणि देहाचे भोग भोगणे आणि एक दिवस मरून जाणे यातच शहाणपणा आहे असं ठरेल. दोन पिढ्यात आपल्या देशाला स्वराज्य मिळेल, पण त्यानंतर देवा धर्मावर मोठे आघात होऊन भगवंताचं प्रेम टिकविणं कठीण होऊन जाईल. आजपर्यंत कधी झाला नाही इतका पुस्तकी ज्ञानाचा प्रसार होईल. आपल्या गुरुला कळलं नाही असं म्हणणारा शिष्यच मोठी मान्यता पावेल. पैसा हेच जीवित सर्वस्व बनेल. आचार धर्म नाश पावेल आणि खाण्यापिण्याला, लग्न करण्याला, विषय सेवनाला काही धरबंद राहणार नाही. इतकंच नव्हे तर जो संयमानं वागल त्याची निंदा होईल. जिकडे तिकडे असमाधान बोकाळेल आणि सामान्य माणसाला सुख लागणार नाही. चिंतेचं साम्राज्य पृथ्वीवर पसरेल आणि जीवनात स्वारस्य न वाटल्यामुळं पुष्कळ लोक आत्महत्या करतील. पुढारीपणानं वागणारी माणसं आपल्या पायरीवरून भ्रष्ट होतील आणि लोकांना भलत्याच मार्गाला लावतील. पुरुषांचे जाऊच द्या, पण स्त्रियांच्या ठिकाणी सुद्धा श्रद्धा आणि पावित्र्य आढळून येणं कठीण होऊन बसेल. भाऊसाहेब सांगत की या गोष्टी सांगत असताना श्री महाराज इतके गंभीर आणि प्रतिभायुक्त दिसत होते की त्यावेळी हजर असणाऱ्या आठ दहा मंडळींना मोठं आश्चर्य वाटलं. सर्वांना असं वाटलं की श्री रामचंद्रांचे गुरुजी श्री वसिष्ठ ऋषी गोंदवल्याच्या रामराया समोर बसून जगाचं भवितव्य बोलून दाखवित आहेत.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज शेवटी बोलले, पुढे येणारा काळ फार कठीण आहे खरा. हा पूर्वीच्या काळापेक्षा कठीण आहे. याचं कारण पूर्वी माणसाची बुद्धी तरी शाबूत होती, आता यापुढं माणसाची बुद्धीच भ्रष्ट होऊन जाईल. दृश्यापेक्षा सूक्ष्मातलं संकट फार भयंकर असतं. म्हणून यावेळी सर्व साधनांच्या पेक्षा भगवंताच्या नामाचं महत्त्व फार आहे. गावात थंडी फार पडली तर ती थंडी नाहीशी करीत बसण्यापेक्षा आपण स्वतः बंडी घालतो त्याप्रमाणे जगाचा प्रवाह भलत्या मार्गाने जाऊ लागला असताना आपल्यासारख्या माणसानं जगाला सुधारण्याच्या भानगडीमध्ये न पडता स्वतःला भगवंताच्या नामाला घट्ट धरून ठेवावं. प्रवाहाचा जोर विलक्षण असल्यामुळं काही काळ आपण त्याच्याबरोबर वाहत जाऊ, पण नामाचा आधार असल्यामुळं आपलं डोकं पाण्याच्या वर राहील, नाका तोंडात पाणी जाणार नाही आणि आपण बुडणार नाही, हे खास समजावं. तुम्ही सर्वांनी नाम घ्यावं आणि आनंदात राहावं. राम सर्वांना सांभाळील. इतकं बोलून श्री महाराज थांबले आणि हा संवाद इथेच संपला असता, पण ऐकायला येणाऱ्या मंडळीमध्ये आम्मा होती. ही आम्मा पूर्वीची थिओसॉफिस्ट होती, म्हणून तिला सत्पुरुषांच्या जगामध्ये चालणाऱ्या कार्याची थोडी कल्पना असायची. तिनं एक प्रश्न महाराजांना विचारला. ती म्हणाली, महाराज, हा पुढे येणारा काळ जर इतका वाईट आहे तर आपण लवकर जाण्याची भाषा का बोलता? हा प्रश्न ऐकून श्री महाराज किंचित हसले आणि बोलले, माय, तुम्ही विचारलेला प्रश्न मार्मिक आहे. कितीही मोठा सत्पुरुष झाला तरी त्यानं देह धारण केला म्हणजे त्याला थोडं तरी जडाच्या मर्यादेनं वागावं लागतंच. प्रत्यक्ष परमात्मा असून देखील श्रीकृष्णाला देह धरल्यानंतर दुर्योधनाची बुद्धी पालटता आली नाही. पण देह सोडल्यावर सत्पुरुषांचं सूक्ष्माच्या साम्राज्यातच वास्तव्य असल्यानं जगाची बुद्धी पालटण्यात त्यांना जास्त यश येऊ शकतं. आणि ज्यावेळी ज्या गोष्टींची जरुरी असते तीच गोष्ट ते करीत असतात. आता समजलं ना? आम्मा होय म्हणाली आणि त्या दिवशीचा हा मोठा महत्वाचा संवाद संपला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज अगदी चालता चालता छोट्या छोट्या संवादातून फार मोठं रहस्य त्यांच्या चरित्राच्या मार्गाने कित्येकांना सांगून जातात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी साधकांकरता या संवादातून दिलेल्या सूचना अत्यंत महत्वाच्या आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी महासमाधी घेण्या अगोदर अनेकांना सावध केलं. कसं ते महाराजांच्या चरित्रातून आपण क्रमशः पाहणार आहोत.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा चरित्राचा आजचा भाग महाराजांच्या पायावर वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता श्री महाराजांच्या चरित्राचा पुढील भाग महाराजांच्या सेवेकरता, तुम्हा सर्वांच्या सेवेकरता घेऊन येऊयात. तोपर्यंत आपण सर्वजण इथे थांबूयात. यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त करून घेण्याकरता तुम्ही आपलं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि गाव लिहून तुमची प्रतिक्रिया जरूर लिहा. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.